लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सव्वीस एप्रिलच्या भागामध्ये कला आता आईचा निरोप घेत असते. संगीता म्हणते, आबाजी तुम्ही आम्हाला इतका मोठा मान देऊन इकडे बोलवलं ना, खरंच तुमचे खूप खूप आभार. आबा म्हणतात, विहीणबाई आत्ता कुठे चाललात? आत्ता तर जेवणाच्या पंक्ती बसतायत. कला तुझ्या आईला जेवणाशिवाय पाठवू नकोस बरं. यावरती रजनी म्हणते, हो जेवण झालंय ना. कला सांगते, आई आबा म्हणतायत तर जा ना जेवून. यावरती संगीता सांगते, नको, म्हणजे कसं आहे ना, नैनीला या अवस्थेमध्ये जास्त धावपळ पण नको, तिकडे काजू पण एकटी आहे, तुझ्या बाबांची पण जरा तब्येत नरमच आहे ना, या अवस्थेत त्यांना एकटं ठेवणं बरोबर नाही, मला जायला हवे. यावरती आबा म्हणतात, ठीक आहे विहीणबाई, तुम्हाला जायचं आहे ना, तुम्ही जा. अंजू एक काम कर बरं, म्हणजे कलाच्या बाबांसाठी प्रसाद बांधून दे. असं म्हणत आबा आता इकडे रजनी आणि अंजू यांना प्रसाद बांधायला सांगतात. मग संगीता सगळ्यांचा निरोप घेत असताना नैना नाटक करत आबांच्या पाया पडायला येते. आबा म्हणतात थांब, आणि नैना थांबते. म्हणजे आबा असे का चिडलेत माझ्यावरती, नैनाला काही कळतच नाही. त्यावेळेला आबा म्हणतात, या अशा अवस्थेमध्ये पाया नको पडूस. तितक्यात रजनी डबा घेऊन येते आणि म्हणते, हा कलाच्या बाबांसाठी प्रसाद घेऊन जा. संगीता तो प्रसाद घेते, नमस्कार करते आणि सगळेजण तिकडून निघतात. संगीता म्हणते, अद्वैतराव येतो बरं आम्ही. अद्वैत सुद्धा नमस्कार करतो. इकडे रजनीला पण संगीता भेटते, पण रजनीच्या तोंडावरती बारा वाजलेले असतात. तोपर्यंत सगळेच जण आता तिकडून निघतात आणि त्यावेळेला आबा म्हणतात, आजची पूजा इतकी छान संपन्न झाली ना, म्हणजे कलाने इतकं छान डेकोरेशन केलं होतं की इतकं कौतुक करायचं करावं तेवढं कमीच आहे. आबा कलाचं कौतुक करताना थकतच नसतात. तोपर्यंत संगीता घरी येते आणि तिकडे मिळालेला कलाला मान मरातब हे सगळं पाहत संगीता धूमधडाक्यात नाचतच घरात एंट्री करते. संगीता नाचत येते तोपर्यंत दिनकर म्हणतो, काय झालं, एवढं खुश व्हायला काय झालेलं आहे? यावरती संगीता म्हणते, काय सांगू, तिकडे आपल्या कलाचा काय तो मान, सगळेजण कला कला, सगळ्या जबाबदाऱ्या कलावरती, इतकं कलाने त्याला आपलंसं करून टाकले ना. नैना म्हणते, काय ती कला इतक्या श्रीमंत घराण्यात गेली, काय त्याचा उपयोग आहे? आणि आई तुला तर आत्ता खुश व्हायला पाहिजे, तुझी दुसरी मुलगीसुद्धा चांदेकरांच्याच घरात राज्य करायला जायचं आहे आणि त्यावेळेला तुला खरं कळेल की राज्य करणं काय असतं. त्या कलाचा उपयोग तरी काय, तिकडे श्रीमंतांच्या घरी गेले पण करते काय, रांधावाडा उष्टी काढा, काय रांगोळी काढ, काय पूजा कर, काय सणवार कर, हे असतं काय. मी तर मस्तपैकी तिकडे गेल्यावरती नोकऱ्यांना ऑर्डर देणार आहे, पार्ट्या करणार, आउटिंग करणार आणि राज्य करणं हे काय असतं ना हे दाखवणार. संगीता म्हणते, तू गप गप, सगळी लाज लज्जा सोडून तिथे वागत होतीस, असं म्हणत संगीता तिच्यावर खूप चिडते. इकडे तोपर्यंत संगीता सांगते, तुम्हाला माहिती आहे का, अहो आपल्या कलेने सगळ्यांचं मन जिंकलंय. आबाजीराव तर आहेत ना, कलाशिवाय त्यांचं पानच नाही हलत, म्हणजे प्रत्येक गोष्ट ते कलालाच करायला सांगतात. हे करायचंय कला इकडे ये, ते करायचंय कला इकडे ये.
तर सगळ्यांनी कलाला आपलंसं केलेलं आहे असं म्हणत संगीता आता मात्र कलाचं कौतुक सांगत असते. दिनकरला हे बघून खूप आनंद होत असतो, म्हणजे आपली मुलगी सुखात आहे याच्यापेक्षा जास्त अजून काय हवे. दिनकर पण खुश असतो. आता सगळेच जण खुश असतात कारण फायनली कलाला चांदेकरांनी एक्सेप्ट केलं आहे असं संगीताच्या सांगण्यावरून एकंदर त्यांना कळतं. नैना विचार करते, करू दे यांना काय विचार करायचा आहे ते करू दे, पण मी मी आता दाखवते की चांदेकरांच्या घरामध्ये राज्य करणं हे काय असतं ते. एकदा माझं लग्न तर होऊ दे. तोपर्यंत कलाईकडची आवरावर करत असताना अद्वैतला पाणी हवं असतं म्हणून तो डायनिंग टेबलवरती येतो. अंजू म्हणते, तुम्हाला जेवायला वाढू का अद्वैत सर? अद्वैत म्हणतो, नाही, इतकं गोड गोड खाऊन झाले ना, जरा पाणी हवं होतं म्हणून पाणी घ्यायला आलो. त्यावरती कला अंजूला म्हणते, अंजू म्हणजे पाणी आहे ना नेहमी बसून प्यावं, असं उभ्या उभ्या पाणी नाही पिऊ, असं म्हणत ती आता अद्वैतला पाणी पिण्यासाठी बसायला सांगते आणि चक्क कलाचं अद्वैत ऐकतो, खाली बसतो आणि पाणी प्यायला लागतो. हे सगळं सरोज पाहत असते. सरोजच्या डोक्यात तिडीक जाते, म्हणजे ही माझ्या मुलाला रूल करणार का आणि नक्की ह्यांचं काय चाललंय हे पाहण्यासाठी सरोज तिकडे येते. तोपर्यंत अद्वैत खाली बसलेला असतो आणि कला त्याच्याशी गुलुगुलू हळूहळू बोलत असते. कला सांगत असते, मी एक गोष्ट सांगू का तुला चांदेकर, म्हणजे तू सही केलेस ना त्या सहीबद्दल मला तुझ्याशी बोलायचं आहे, असं म्हणत कला आता अद्वैतला बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यात तिथे सरोज येते. काय चाललंय ह्या दोघांचं गुलुगुलू ते ऐकण्यासाठी. तेवढ्यात तिकडे आता सरोज आल्यावरती मग मात्र अंजू तिकडून निघून जाते. सरोज म्हणते, काय चाललंय तुमचं? यावरती कला म्हणते, काही नाही, काही चाललेलं नाही आहे, म्हणजे ना ह्याला तहान लागली होती अद्वैतला म्हणून त्याला फक्त मी पाणी देत होते. यावरती आता मात्र सरोज म्हणते, घे अद्वैत, काय चाललंय तुझं, पाणी हवे ना तुला, घे पाणी पिऊन घे, असं म्हणत ती अद्वैतला पाणी प्यायला सांगते. अद्वैत विचार करतो, ही मूर्ख मुलगी मला अडकवूनच राहणार आहे, म्हणजे आत्ता हिला माहिती आहे मी आत्ताच पाणी प्यायलोय तरीसुद्धा मला पाणी प्यायला लावणार. त्यावरती सरोज सांगते, तुला पाणी हवं होतं तर माझ्याकडे मागायचं, अंजूकडे मागायचं, हिच्याकडे मागायची काय गरज होती, असं म्हणत सरोज तिचा राग कलावरती काढत असते. कला सांगते, तसं नाही मॅडम. यावर सरोज म्हणते, तू पुढे मागे करू नकोस, असं म्हणत ती कलाला अजून इशारा देते आणि कलाला तिकडून जायला सांगते. सरोजचा राग नुसता जळफळाट होत असतो. अद्वैत आणि कला एकत्र दिसले की सरोजच्या डोक्यात तिडीकच जात असते. आता मात्र अद्वैत विचार करतो, ही उगाचच मला सगळ्यात अडकवते आहे, आणि तो तिकडून उठून जातो. तोपर्यंत नैना घरामध्ये नेलपेंट लावत असते आणि मोठ्याने तिने गाणं लावलेलं असतं. काजू म्हणते, अगं तो आवाज कमी कर, एकतर बाबांची तब्येत नाही, ते झोपलेत, माझा अभ्यास चाललाय, तुझं काय चाललंय? तितक्यात संगीता येते, ते डबडं बंद कर पहिले, तुला साधी अक्कल नाही का गं, ती पोरगी अभ्यास करते, बाबा आतमध्ये झोपलेत, असं म्हणत ती नैनाला चांगलाच दम देते. तोपर्यंत दिनकरचा फोन वाजतो. दिनकरला कामासाठी बोलवलं असतं. दिनकर म्हणतो, हो हो मी लवकरच येतो. अजूनही दिनकरने घरात कुणालाच सांगितलेलं नसतं की तो बाहेर माथाडी कामगाराचं काम करतोय. तो बाहेर जाऊन गोण्या उचलतोय आणि सगळी ही कामं करून त्याची तब्येत खालावत चाललेली असते. दिनकर लगेच कपडे घालतो आणि बाहेर येतो. संगीता म्हणते, हे काय, या वेळेला कुठे चाललात तुम्ही? तुमची तब्येत बरी नाहीये. हे बघा, त्या रॉकेटला सांगा सध्या मिसळीची स्टॉल तो सांभाळेल, तुम्हाला धावपळ करत कुठे कुठे जायची गरज नाहीये. दिनकर म्हणतो, असं कसं, मला जायला पाहिजे. संगे तू अडवू नकोस, काम काम असतं, काम करायलाच पाहिजे. आता हे संगीताच्या मूर्खपणामुळे झालेलं असतं. संगीताने घर गहाण टाकलेलं असतं, घराचं ओझं दिनकरच्या डोक्यावरती असतं आणि आता परत नैनाचं लग्न म्हणजे चार पैसे गाठीला पाहिजेत म्हणून दिनकरने मिसळ स्टॉल, जगदंबा स्टोअर यासोबत आता माथाडी कामगार म्हणून पण काम करायला सुरुवात केलेली असते आणि या सगळ्यामुळे दिनकरची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली असते. पण घरात कुणालाच माहीत नसतं की दिनकर बाहेर जाऊन तीन तीन शिफ्टमध्ये काम करतोय. फक्त तब्येत खराब होते एवढंच संगीताला दिसतं आणि ती काळजी घ्या काळजी घ्या, नका बाहेर जाऊ असं त्याला विनवण्या करत असते. पण दिनकर कुणा कुणाचं ऐकत नाही, तो फायनली बाहेर जातो. आणि काजूला पण वाईट वाटतं की बाबांची तब्येत बरी नसताना त्यांना इतकं काम करायला लागत आहे. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला रोहिणी राहुलकडे येते आणि म्हणते, हे बघ पेपर बघ. यावरती राहुल म्हणतो, काय कमाल केलीस तू मॉम, म्हणजे आज जे काही काम केलेस ना अगदी धमाल काम केलेस. यावरती रोहिणी म्हणते, मी काम करते रे, पण तू काय उद्योग करत होतास ते मी पाहिलं. असं म्हणत ती आता नैना आणि त्याला ज्या अवस्थेमध्ये पाहिलंय त्या अवस्थेचा उल्लेख करते. त्यावरती राहुल म्हणतो, अगं मम्मा तू जे पाहिलंस ना ते खरं नव्हतं, ती नैना आहे ना ती अशीच गळे पडू आहे, तीच आली रूममध्ये आणि माझ्या गळ्यात पडायला लागली. यावरती रोहिणी म्हणते, बघ हे तुझे ना प्रेमचाळे ऐकायला मला वेळ नाहीये, त्या नैनाला जरा चार हात लांबच ठेव, हे काय चाललंय तुझं, दुसरं कोणी पाहिलं असतं तर. यावरती राहुल म्हणतो, मम्मा ते जाऊ दे, पण हे आज काम केलंयस ना एकदम भन्नाट. रोहिणी म्हणते, मी काम नेहमी भन्नाट करते, पण तू तुझ्या वडिलांसारखा ऐतखाऊ बनू नकोस. आत्ता मी तुला हे सगळं दिलंय, तू सुद्धा याच्यामध्ये वाढवण्याचा प्रयत्न कर आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्या हातात हे आलंय, हे कुणाला बोलू नकोस. यावरती राहुल म्हणतो, अगं पण आबा तयार कसे झाले, आबांनी तुला कसं काय हे सगळं पेपरवर साईन करून दिली? रोहिणी म्हणते, शांत बस शांत बस, आबांना असं रोज वहिनीला बाकी घरात कुणा कुणाला माहीत नाहीये. मी मी ना अद्वैतला बरोबर घोळात घेतलंय, इमोशनली त्याला ब्लॅकमेल केलंय आणि त्याच्याकडून हे पेपर साईन करून घेतले. तुला माहिती आहे का हे करण्यासाठी मला किती व्याप करायला लागला? राहुल म्हणतो, आई तू खरंच खूप ग्रेट आहेस, म्हणजे इतकी ग्रेट आहेस ना की तुझं कौतुक करावं तितकं थोडं, असं म्हणत राहुल आता आपल्या आईचं कौतुक करत असतो.
तितक्यात तोपर्यंत इकडे कला सगळ्यांना सोप घेऊन येत असते. सगळ्यांना सोप देते आणि ती पाहते तर काय, अद्वैत इकडे नाहीये. कुठे गेला असेल अद्वैत? तिला चिंताच वाटते आणि विचार करते, अच्छा हा जेवून त्याच्या रूममध्ये गेला असेल, म्हणजे मला त्याच्या रूममध्ये जाऊन या गोष्टीबद्दल बोलायला पाहिजे. पेपरवरती ज्या सह्या त्याने केल्या त्याबद्दल आणि हे पेपर रद्द करण्याबद्दल, कारण रोहिणी आत्याने हे जे केलंय ते कारस्थान अजून घरात कोणाला कळाले नाहीये. अद्वैत हे पेपर कॅन्सल करू शकतो असा विचार करत ती अद्वैतला सॉफ्ट देण्याच्या निमित्ताने त्याच्या रूममध्ये जायला निघते. हे सगळं सरोज डोमकावळी पाहते. सरोज तिकडे येते. कला तोपर्यंत अद्वैतच्या रूममध्ये जायला निघालेली असते. सरोज म्हणते, ए कुठे चाललीस तू? कला म्हणते, ते काही नाही, मी अद्वैतला सॉफ्ट द्यायला चालले होते. सरोज म्हणते, तुला सांगितलंय ना मी की जास्त पुढे मागे पुढे मागे करत बसू नकोस म्हणून, तरीसुद्धा तुला हेच करायचं आहे का? अगं तुला सांगितलंय अद्वैतच्या रूममध्ये तुला जायची गरज नाही, त्याला जे काही हवंय ते बघण्यासाठी घरातली लोकं समर्थ आहेत. अंजू आहे ना, तुला अंजूला नाही का सांगता आलं? अंजू इकडे ये, आत्ताच्या आत्ता अद्वैतला सोफ नेऊन दे आणि यापुढे त्याला जे काही हवंय ना ते तूच बघत जा, कमी जास्त तो काय हवे ते मागेल ते तूच बघायचं. असं म्हणत सरोज आता इकडे कलाला चांगलाच दम देते आणि आता सरोजला चीड आलेली असते की कला जास्त जवळीक करते म्हणून ती अंजूला सोफ घेऊन पाठवते. तोपर्यंत इकडे मात्र दिनकरची अवस्था खूप विचित्र झालेली असते. तीन तीन शिफ्टमध्ये काम करून दिनकर आता इकडे माथाडी कामगार बनलेला असतो. तो सगळी ओझी उचलत असतो. ओझी उचलत उचलत त्याचा अर्धा दम निघालेला असतो. पण दिनकर हार मानत नाही. काहीही झालं तरी त्याला पैसे कमवायचे असतात, आपल्या घराला सुखी ठेवायचं असतं. त्यामुळे दिनकर एक एक गोणी उचलत असतो. पण त्याच वेळेला दिनकरचा तोल जातो आणि तो तो थोडासा गडबडतो. दुसऱ्या क्षणाला तो सावरतो, पैसे घेतो आणि घरी निघतो. पण दिनकरला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो. तो आपला त्रास दाखवत नसतो, पण दिनकरला झालेला त्रास एकदाच निघणार असतो. त्याची तब्येत आता बिघडणार असते ऐन लग्नाच्या वेळेला ते सुद्धा. तोपर्यंत इकडे आता सोहम काही कामानिमित्त बाहेर पडलेला असताना अचानक रस्त्यात त्याची बाईकच बंद पडते. बाईक बंद पडल्यामुळे सोहम गडबडतो आणि ती बाईक आता कशी दुरुस्त करावी, कुठे न्यावी, काय करावी हाच विचार करत बसलेला असताना मागून काजू येते आणि त्याला आवाज देते. सोहम दचकतो. सोहम दचकलेला बघितल्यावरती ती म्हणते, ए भित्र्या. यावरती सोहम म्हणतो, कोण भित्रा? मी नाही हं भित्रा भित्रा. यावरती काजू म्हणते, बघितलं ना मी भित्रा, हे बघ तुझ्या शर्टवरती काय आहे बघ. सोहम गडबडतो, लगेच मागे बघायला लागतो, शर्ट काढायला लागतो. काजू म्हणते, हेच तर बोलते ना मी भित्र्या, अगं उगाच नाही तुला भित्र्या म्हणत. सोहम म्हणतो, भित्र्या नको बोलू, मित्रा बोल. असं म्हटल्यावरती काजू म्हणते, चल मित्रा, कुठे चाललास तू आणि अचानक कशी बाईक तुझी बंद पडली? पण तुला एक गोष्ट सांगू का, मला जाम काल भारी वाटलं, म्हणजे आई येऊन सांगत होती सगळेजण घरातले तुमचे कलाला मान देत होते, म्हणजे कलाताईच घरातलं सगळं संपन्न करत होती, सगळे व्यवहार ताई बघत होती, म्हणजे जे पूजा संपन्न करत होती, जी पूजेचं सामान आहे ते बघत होती, पूजेची तयारी करत होती. भारी वाटलं आपल्याला ऐकून, पण तरीसुद्धा एक गोष्ट आपल्याला खटकली मात्र. सोहम म्हणतो म्हणजे इतकं काय तुझ्या ताईला मान मिळून पण तुला खटकलं? यावरती काजू म्हणते हे बघ, मान देणं आणि मनापासून देणं यात फरक असतो रे. म्हणजे तुझ्या घरच्यांना ज्या वेळेला खरंच कळेल ना की माझी ताई कशी आहे त्यावेळेला तुमची अक्कल ठिकाणावर येईल, त्याशिवाय नाही येणार, असं म्हणत त्यात पण काजू सोहमला आता बडबडत असते. सोहम म्हणतो काय तुझं? यावरती काजू म्हणते चल जाऊ दे, आणि तुझी बाईक मी दुरुस्त केले बघ बरं. यावरती सोहम म्हणतो खरंच की कमालच केलीस तू माझी बाईक दुरुस्त करून. आता काजू सांगते अरे हा आपलं पक्याकडनं आपलं शिकलोय, तुझ्या गाडीची सर्व्हिसिंग करायची असेल ना तर यापुढे दुसरं कुठे जाऊ नकोस, आपला पक्या आहे ना पक्या, त्याच्याकडे जायचं, पक्या आपला अचूक काम करून देतो आणि तो तुझी गाडी दुरुस्त करून देईल, तू काळजी करू नकोस, दुसऱ्या वेळेला पक्याकडे जा, मी पक्याला बोलून ठेवते. असं म्हणत काजू आता इकडे सोहमला पक्याकडे जाण्याचा सल्ला देते आणि तिकडून निघते. काजू निघून गेल्यावरती इकडे चांदेकरांच्या घरामध्ये गुरुजींना बोलवलं जातं. आबा म्हणतात हे बघा आमच्या राहुलचं लग्न आहे दोन दिवसामध्ये, तर सगळं तुम्हीच बघायचं आहे. गुरुजी म्हणतात काळजी करू नका, मी सगळं संपन्न करेन, असं म्हणत गुरुजी आता आबांसोबत बोलत असताना राहुल म्हणतो मम्मा हे काय चाललंय? रोहिणी म्हणते जरा शांत बस. त्यावरती रोहिणी सांगते हे बघ एक लक्षात घे, आपल्या हातात दोन पेढ्यांचे कागदपत्र आलेले आहेत ना, त्यामुळे तू अजिबात चिंता करू नकोस, या जे काय चाललंय ना ते सगळं चालू दे, तुझं तोंड मात्र बंद ठेव, कारण तोंड उचकटलंस तर हे सगळं हातातलं फिसकटून जाईल. आबा म्हणतात चला, गुरुजींनी होकार दिला ना सगळं बघतील म्हणून, म्हणजे राहुलचं लग्न निर्विघ्नपणे पार पडेल. आणि कला आणि अद्वैत मी तुम्हाला दोघांना जबाबदारी सोपवतोय, लग्नामध्ये काय हवं काय नको या सगळ्या गोष्टीची तुम्ही यादी करायची आणि सगळं सागरसंगीत पार पडायचं, मला तुमच्या दोघांवरती पूर्ण विश्वास आहे. असं म्हणत आबा आता अद्वैत आणि कलावरती यादी करण्याचं काम सोपवतात. आणि आता अद्वैत आणि कलाला दोघांनाही यादी करण्यासाठी आबांनी सांगितल्यावरती दोघंजणं आता रूममध्ये असतात. म्हणजे खरं तर अद्वैतच्या रूममध्ये कला येते. कला आल्यावरती ती म्हणते सुरुवात कुठून करायची सांग, म्हणजे यादी करण्यासाठी काय काय करायचं ते बोल बरं. यावरती अद्वैत म्हणतो मी तुला सांगतो, यादी करण्यासाठी जे करायचं ना पहिलं माझ्या रूममधून तू बाहेर जायचंय, ही सगळ्यात तुझी मोठी मदत मला होईल. कला म्हणते तू कधी नीट बोलूच शकत नाहीस ना. अद्वैत म्हणतो नाही, मला तुझ्याशी नीट कधी बोलायचंच नाहीये, मी तुला एक गोष्ट सांगू का, तू इथून बाहेर गेलीस ना तरच माझ्यासाठी ती मोठी मदत होणार आहे, चल निघ बरं इथून बाहेर. कला म्हणते गप्प बस, मला आजोबांनी सांगितलेलं आहे की मी मिळून यादी करायची आहे, माझं काम मी नाही टाळू शकत. यावरती अद्वैत म्हणतो आजोबांनी मला यादी करायला सांगितले. कला म्हणते आपल्या दोघांना सांगितले, बघितलंस ना तू. अद्वैत म्हणतो पण मला तुझ्यासोबत यादीच नाही करायची आहे, जा तू बाजूला जा. असं म्हणत तो कलाला बाजूला करतो. तितक्यात सोहम येतो. कला तिची तिची यादी बनवते, अद्वैत त्याची त्याची यादी बनवतो आणि त्यानंतर दोघांच्या यादीमध्ये काय कॉमन आहे काय राहिलंय हे पाहण्यासाठी सोहम येतो. सोहम म्हणतो दादा वहिनी तुम्ही तर मेड फॉर ईच अदर आहात.
अद्वैत म्हणतो, काय बडबडतोयस तू? यावरती सोहम म्हणतो, बघ बघ, दोघांची यादी बघ, सेम टू सेम डिक्टो केलेत, मेड फॉर इच अदर नाही तर हे काय आहे? असं म्हणत सोहम दोघांना चिडवतो. कला म्हणते, नाही नाही, काहीतरी बोलू नको, आम्ही काही मेड फॉर इच अदर वगैरे नाही आहेत. अद्वैत म्हणतो, हो तर, मेड फॉर इच अदर आणि हिच्यासोबत बिलकुल नाही. असं म्हणत दोघं आता पाठ फिरवून बसतात. पण नियतीला पण हे माहिती असतं की दोघं जण खरंच एकमेकांसाठी बनलेत, म्हणूनच नियतीने इतका सगळा तामझाम करून दोघांना एकत्र आणलंय. पण हे या दोघांना कधी कळणार? दोघं जण खरंच मेड फॉर इच अदर हे समजून दोघं कधी एकत्र येणार? पाहणं फारच रंजक ठरणार आहे.